इथं आतमध्ये काय गणपतीचं मंदिर आहे का?
हा, आणि 20 लाख खर्च केले, 10 लाख कसा मंडप बांधला.
हा.
ती येडी बाब होती, वाळली अशी.
हा.
आणि त्याच्या खाली एक छोटा वाटा होता, खच्चर घरे खाली मोठं लोकांनी हा
हा हा. अच्छा अच्छा. नाही तेच ना, ते भरपूर गर्दी असते इथं. पण समजा असं काही सांगायचं म्हणलं काही समजा काही तर असं.
मी काय
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत आपला Jalna Ambad रोडवरती जे हरतखेडा पारेश्वर देवस्थान हरतखेडा आहे, जे महादेवाचं मंदिर आहे. तर मग आज आपण त्या मंदिराला भेट देणार आहोत. म्हणजे आपलं तिथं काही कॉन्टॅक्ट वगैरे झालेलं नाही आहे, पण आज मंगळवार होता, चतुर्थी होती, त्या ठिकाणी आपल्याला गणपतीचं मंदिर सुद्धा पाहायला भेटतं. तर मग असा विचार आला होता की आता संध्याकाळचे 4 वाजले आहेत, म्हटलं तिथं जाऊन बघूयात, कोणी भेटलं तर तिथलची माहिती घेऊयात. आणि चालतं मग आपण त्या मंदिराला भेट देऊयात, बघू तिथं काय तिथं ते बाबाजी आहेत ते आपल्याला माहिती देतात का कसं, तर भेटू मग त्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत पारेश्वर देवस्थान हरतखेडा या ठिकाणी. आता आपण इकडून या Ambad Jalna रोडवरून इकडून Ambad साईडने Jalna ला जात असताना इथं समोर आपल्याला उजव्या बाजूला मंदिर दिसतं. हे जवळपास Ambadपासनं 10 ते 12 किलोमीटरांच्या अंतरावरती असेल. उजव्या बाजूला आपल्याला पुलाच्या शेजारी हे मंदिर पाहायला मिळतं. तर मग जसं की आता आपण इथं पोहोचलेलो आहोत, तर जाऊयात मग मंदिरामध्ये आणि बघू तिथं कोणी आपल्याला माहिती देते काय. चला, गर्दी नाही राव त्या दिवशी आलं तर मी भंडारा होता रविवारी, मरणाची गर्दी होती का भली, म्हणजे लयच गर्दी होती. श्री क्षेत्र पारेश्वर महादेव मंदिर व श्री गणेश मंदिर पंचक्रोशी पारेश्वर. बाबा, या मंदिराची माहिती देईन का आपल्याला कोणी? मंदिराची माहिती देईन का आपल्याला कोणी? कुठं पलीकडे का? हा, तिकडे पलीकडे का? त्यांना माहिती का आपली पूर्ण इथलची? त्यांनीच बांधलेलं आहे का ते जे पलीकडे बाबा बसले त्यांनी का? असं सांगत सांगत पलीकडे जाऊ चालेल ना? हा, इथून सुरुवात केली तर चालेल.
चालते.
हा, इकडे आपला व्हिडिओ चालू आहे त्याच्यामध्ये सांगा वाटलं.
मी ते 2006 मध्ये आलो.
हा.
आल्यानंतर इथं खाली येडे बाबरी होत्या, तर गवत होतं, या रस्ता पण नव्हता इथं खाली यायला.
हा. हा. हा.
तर आम्ही भक्त हाती धरून आणि रस्ता करून घेतला.
हा.
आणि 2006 मध्ये आल्यानंतर छोटी एक पिन होती महादेवाची, बाबरी झाडाखाली वट्यावर.
हा. हा.
मग इथं आल्यानंतर मुसलमान ताब्यात होते देव.
हा हा. चला वाटलं, सांगा सांगा चला असं वाटलं.
मुसलमान ताब्यात देव होता, तिकडून जाऊन हा
हा. असं जायचं का? असं जाऊन भेट. इथं आतमध्ये काय गणपतीचं मंदिर आहे का?
हा, मुसलमान ताब्यात ते होता.
हा हा
मग मी तर थोडी सेवा करू लागलो, तर झाडझूड करू लागलो.
हा हा हा
जाऊ सवण केली जागा. तर मुसलमान बाबा तसं हे करू नका, तिथं एक गुंठ जमीन तुम्हाला देतो, ते मंदिर बांधा.
हा हा
तर मला तसं नाही पाहिजे, आम्हाला आमच्या नावाची पाहिजे, नावाची करू शकत नाही म्हणे, विकत घ्या म्हणे.
हा हा हा
मग मी 10-5 गावात फिरलो, पैसे गोळा केले आणि ते विकत घेतली.
हा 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 अच्छा.
लकी ड्रॉ काढला, लकी ड्रॉ मी मंदिर बांधलं, मंदिर आहे खाली महादेवाचं बांधलं, वर गणपतीचं बांधलं.
हा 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 अच्छा. हे तुम्हीच बांधलेलं मंदिर कधी, कोणत्या का बांधलं?
मीच बांधले स्वतः 2006 मध्ये.
2006 मध्ये.
हा
इथं का गणपतीची मूर्ती आहे का?
हा हो, वर खाली महादेव.
इथं गणपतीचं मंदिर आहे का? हा, आणि आपले जे महादेव ती जी पिंड आहे ती मग आपल्याला इथं स्वयंभू आहे का, तिथं भेटलेली का काय?
हा, नाही त्या छोटी मेंढी पहिली त्याची विकत आणली आपण.
हा हा अच्छा.
गावगावात फिरलो, वर काही झोळी करून वर पैसा गोळा केला, त्या झोळीची पैशाची पिंड आणली.
हा हा अच्छा.
महादेवाची पिंड, पार्वती आणि गणपती बाप्पा, तीन मूर्ती आणली तिकडून जयपुराहून.
हा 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 हे या कुठून आणल्या होत्या मूर्ती आपण? इकडे पाठीमागे आहे ना आपली हे वरतून जाते का?
आणि वर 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 चाल वर. हा, जयपूर आणल्या मूर्त्या या.
अच्छा. जयपूरवरून आणलेली मूर्ती आहे का?
हा
हे कोणत्या काळात म्हणजे कधी आणलेलं आहे बाबाजी, कधी आणलेलं आहे आपण हे मूर्ती?
हा, त्या 2006 मध्ये आणल्या त्या.
2006 मध्ये का?
हा, ते गणपती बाप्पाचे.
हे तर गणपती मूर्ती आहे. अच्छा. ही मूर्ती पण जयपूरहून आणलेली.
हा, जयपूर आणले मी.
हे सगळ्या मूर्ती समजा सोबतच आणलेली. हा
आणि जे पैसे गोळा केले आम्ही 10-10 रुपये 20 रुपये, तीच पैसे संग घेऊन गेलो, ते ते लोकांना दिले.
हा हा अच्छा.
ते बाबा एवढे पैसे का मोजा आम्ही, तुम्ही कधी मोजा म्हटलं आता.
हा हा हा
त्यांनी 10-5 माणसं करून घेतली, ते तिथं मोजली आणि मूर्तीचा शब्द ठरला, ते मूर्ती तुमची घेऊन आलो आम्ही.
हा हा अच्छा.
हा, 2006.5 2006 मध्ये.
हा, 2006 मध्ये. आणि हे जे मंदिर आहे म्हणजे इथं पहिले मंदिर होतं का ते?
नुसती येडी बाब होती, वाळली अशी, आणि त्याच्या खाली एक छोटा वाटा होता, त्या वाट्यात छोटी पिंड होती एक, ती पिंड मग आम्ही ती पिंड तशी ठेवली, दुसऱ्या मूर्त्या ते बसून दिले आम्ही या खाली
हा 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 अच्छा अच्छा. हा,
2006 मध्ये.
मग तुम्ही इथलचेच आहे का बाबा म्हणजे या?
माझा बुलढाणा जिल्हा आहे, गाव तुळजापूर आहे, तालुका देऊळगाव आहे माझा.
अच्छा अच्छा, बुलढाणा जिल्हा तिकडे आहे का?
हां हां, मी बरं ठिकाणी तिकडे मंदिर बांधले मी त्या भागात 15 20-25 मंदिर बांधले मी, 20-25 मंदिर बांधले हा या भागामध्ये.
आणि मग तुम्ही अच्छा या भागामध्ये 15 दिवस मंदिर, 20-25 मंदिर बांधले आपल्या या भागामध्ये का? असं आहे
आणि हे माझं मंदिर बांधलं माझ्या भक्तांना या का हे मंदिर.
काय ते? हा, हे भक्तांनी बांधलेले का?
हा, माझ्या अगदी बांधून ठेवलं मी, माझे भक्त आहे ते मग सेवा करतो आणि मी करता.
हा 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 हा
त्यांनी 20 लाख खर्च केले, 10 लाख कसा मंडप बांधला, खालचं तळ घरातला खाली तळघर आहे.
हा हा हा, याच्या खाली.
हा, आणि असा मंडप त्यांनी बांधून हे मंदिर त्याने बांधून दिलं पूर्ण 10 लाख.
हा हा. आणि इथं या मंदिरामध्ये का?
माझी पिंड आहे, मी माझी मूर्ती मी मेल्यावर.
अच्छा, म्हणजे तुमच्यासाठी तुमचं मंदिर बांधून ठेवलं त्यांनी.
हा, भक्त भक्त माझा शिष्याना.
तुमचे भक्त आहे समजा, ते शिष्य असल्यासारखं समजा. हा हा हा
मग मी मेल्यावर ध्यान होते मला तिथं समाधी खाली करते, खाली तळघर आहे खाली मोठं.
अच्छा अच्छा. हा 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 अच्छा अच्छा.
आणि हे
ही पिंड पण त्यावेळेलाच आहे आपली, हे नंदी पण तेव्हाच आणले का?
हा नंदी पण त्यावेळेस आणलं. हा
हो का? जयपूरून आणले का?
हा, हे
हे सगळं गाव वर्गणीतून सर्व गाव वर्गणी.
गाववर्गणी बरं का, जो कोणतं पैसे स्वतः पैसे कोणाचाच नाही याच्यात, पूर्ण गाववर्गणी.
हा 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 हा. अच्छा
आणि मग तिथलं किडवा झालेलं आहे.
अच्छा.
ही छोटी मूर्ती पहिली ही टाकून दिली ना आम्ही, हिला पण तिथे बसवलं हिला पण, पण त्या छोटी दिसल्या आम्हाला, म्हणून आम्ही मोठी मंदिर मूर्ती आणली.
हा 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 हा.
हिला फार दोन्ही मूर्ती पहिली.
तर ही जी पिंड होती, हा, हे बाबळी झाडाखाली ही पिंड होती समजा.
हा बा झाडखाली बिल्ली.
हा, तर हे म्हणजे असं तुमचे म्हणजे कसं काय तुम्हाला असं वाटलं की ते मंदिर म्हणजे का काय असं?
मी इकडं Ambad ची मोठं चिचखेड पिपरखेड गाव आहे, ते चिचखेडला होते तिथं मी.
हा हा
तिथं आमच्या भक्तांनी मला सांगितलं, भक्तांनी सांगितलं की आमच्या तिथं बाबा ना ते काठावर छोटी मूर्ती आहे म्हणजे महादेवाची, चालता पाहायला चला म्हटलं.
हा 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 हा
आम्ही त्या पाहायला आलो. आणि नंतर मग ते मला पटलं, ते पटल्यानंतर मग मी ते थांबलो तिथं थांबलो.
हा हा हम्म, हा हा.
जे ज्यानं मला आणलं त्याचं नाव भास्करराव मुळे म्हणून त्यांनी ते आणलं होतं मला सुरुवातीला.
अच्छा. हा, ते कुठलचे? ते ते आरतखेडचे.
ते हरच खेळते येते ते आणलं तिथं मला.
अच्छा. हा, तुम्ही चिंच खेळले होते?
तिथं खेळलं, तिथं मी मंदिर बांधलं पहिलं.
चिंच खेळलं पण मंदिर बांधले तुम्ही?
दुसरं त्या तिथे खेळ दत्ताचं बांधलं पिपर खेळला.
अच्छा. हा
चिचखेडला बांधलं याचं खंडोबाचं.
हा
तिथे खेळून गड आहे, डोंगर आहे, त्या डोंगरावर आहे माच्या 12 ज्योतिर्लिंग मंदिर महादेवाचं.
हा हा हा, ते रस्त्याला जे आपल्याला लागतं ते वर, ते पण तुम्ही.
हां, त्याला पण त्याला मी नाव दिलेलं आहे ट्रस्टमध्ये रामदासगड म्हणून त्या ह्याला ट्रस्ट ते माझं नाव दिलं, ते रामदासगड दिलं त्या याला गाडाला त्या.
अच्छा. हा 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 हा, रस्त्यावर जे लागतं आपल्याला ते. अच्छा अच्छा. हा, त्या मंदिराला, हा तिथलचं असं आहे.
हां हां, ट्रस्ट मंदिर ते.
हा हा.
तिथं नंतर इकडं आलो मी, इकडे बांधी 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 इकडे बरंच म्हणजे हा ह्या दाखवली, मग पाहिले मी.
असं आहे का? मग त्यांनी तुम्हाला ही पिंड दाखवली का आपली असं असं? हा हा.
म्हणजे थोडं शांत बसलो, सत्कार सत्कार साक्षात्कार झालं.
हम्म. हा
साक्षात्कार झाल्यामुळे मी मग इथेच राहून गेलो.
हा हा हा
मग इथे मग इथून मग मंदिर बांधलं, पुन्हा त्याचबरोबर दुसरे मंदिर काही बांधले भोवताले, असे केलेले इथं.
हा हा हा. अच्छा, तर मग तुम्ही तेव्हापासून इथंच आहे समजा?
त्यामुळे नाही ते फिरतं राहतो मी आता 2-3 वर्ष स्टाफ झालो, कारण मंदिर बांधायला माझी हिंमत लागा ना.
अच्छा अच्छा.
आता मंदिर बांधण्याची सोपं नाही, गावगाव फिरावं लागतं, लोक पैसे गोळा करावं लागते, पण बारदाना आणावं लागतोय.
हा हा, नाही बरोबर. हा हा. बाहेरच वाटलं, बाहेरच बाहेरच वाटलं. ही पिंड जुनी होती आपली, हे नंतर हे बसवलेली समजा.
हा, ही आणखी पुराणी पिंडी.
हा, जयपूरून आणलेली पिंड.
हा,
तर इथं काय गोशा म्हणजे काय हे केले का? ही जमीन मंदिराची का आपली ही?
नाही विकत घेतली ते मंदिर ते वर्गणीमधून सनी.
अच्छा, हा, मंदिरासाठी का? वर्गणीतूनच का?
हा, वर्गणी गेले पूर्ण पैसे
हा, तर मग तुम्ही समजा 2-3 वर्षापासून आता सध्या इथंच आहे.
इथंच. हा, इथं लग्न लागतात ना, मग इथं बा लग्न लागतं, मग गाव जाऊ हे कमी नाही, मग ते मारुती मंदिर बांधलं त्याकरता आम्ही.
हा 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 हा, बरोबर. हा हा हा. इथं लग्न वगैरे लागतं समजा, आहे का?
हा, हे तिथे मंडप देतात.
हा हा. तर मग इथं हे मारुतींचं हे केलं समजा स्थापना केली.
हा, जागीत मंडप मारुतीला दर्शन करायला लोकांना.
हा हा. ही मूर्तीच कधी स्थापना केली?
शनी बाबाचे हे बांधले 7 मध्ये, 2007 8 9 मध्ये बांधलेली मूर्ती त्या बांधल्या.
हो. हे 2009 मध्ये ही मूर्ती मारुतींची जी मूर्ती, नाही नाही, ही शनींची मूर्ती आणि आतमध्ये मारुतींची.
हा, मारुतीचे आणि मारुतीचे मारुतीची येत नाही.
हा हा हा.
हे दोन्ही पण 2008-9 मध्ये केले का?
हा.
हे दोन्ही मूर्ती सोबत केले का?
दोन्ही 8-9 मध्ये
अच्छा, मग इथं या ठिकाणी आपले लग्न कार्य वगैरे भंडारे असं.
भांडरे लग्न करीत होतात ना.
हा हा
आणि लोकांना दर्शन करता मूर्ती पाहिजे बा, लग्न काय करता.
हा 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 बरोबर.
हा, भांडरे
मग इथं समजा मारुतीचं मंदिर. आणखी आपल्या इथं उत्सव काय काय होते समजा वर्षभरात?
इथं आता दर या श्रावण महिन्यामध्ये काल सोमवारी 3 भांडरे होते इथं.
हा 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 म्हणजे आज संध्याकाळी भंडारा आहे परत.
रविवारी एक भांडरा होता, आता आज एक भांडरा आहे, पुन्हा परशी पण एक भांडरा आहे. हा, चतुर्थीमुळे असे रोज भांडरे, एक दिवसा आड एक दिवसा भांडरे होतं.
हा, आज चतुर्थीमुळे का? हा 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 का? आणि वर्षभरात काही उत्सव होत असते ना आपल्याला समजा काही शिवरात्रीला म्हणा किंवा असं सप्ताह वगैरे कधी काही का?
होतं ना, खूप खूप मोठं हे असतं सप्ताह, 7 दिवस महाशिवरात्रीला 7 दिवस सप्ताह मोठा असतो.
कधी असतो सप्ताह? महाशिवरात्री. हा, म्हणजे तुम्ही जवळपास 20-25 मंदिरं बांधलेले समजा तुमच्या पूर्ण जीवन काळामध्ये आतापर्यंत, आहे ना?
पण हा हा, आता तर माझे होत नसले मी कधी बसलो मी कारण वय 84 वय चालली सध्या माझे.
हा, 2-3 वर्षापासून. 84 वय चालू आहे का तुमचं?
हा, त्यामुळं आपलं आता अवसर नाही एवढं, आणि त्यामुळे मी आपलं आता इथेच आपल्या एका ठिकाणी स्थायिक झालो होतो.
इकडून घ्या. हा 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 मग आता 2-3 वर्षापासून.
आणि पुन्हा स्थायिक असं काय मध्ये असं बांधला उद्या जर आपण गेलो तर मुलं म्हणते नाही आमच्या वडील म्हणते आमच्या पहिला संसार कुठे पाहिला मी, मला ते मुलं आहेत, संसार करून मी हे केलं.
हा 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 अच्छा. हा हा
आणि नंतर मी हे घेतला आपलं कुंभमेळ्यामध्ये अनुग्रह घेतला आणि कुंभमेळ्यामध्ये हे बनलो शिष्य म्हणून त्यावेळेस आम्ही.
संन्यास. हा. अच्छा.
त्यामुळे म्हणजे कुंभ गेल्यामुळं आता मी इकडे करू घरदार सर्व सोडून दिलेलं ते, आणि संसाराचं काम ते संबंधच नाही.
हा हा हा
म्हणून मला काय वाटलं, आता समजा आपण इथे गेलो तर आपले पोरं आपल्याला गावकडे नेते गेल्यानंतर, म्हणून मुद्दा आधी मध्ये बांधून ठेवलं मी की तू परत नेऊन ये म्हणून सगळी
हा हा बरोबर बरोबर. हा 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 म्हणजे नंतर पण तुम्ही इथंच, तुम्हाला इथंच राहायचं असं समजा.
राहायचं, म्हणून मी आधी बांधून ठेवलं.
हा हा
उद्या न करणं हिकत नको, ते लोक म्हणते बाबा बाहेर राहायला तिथे राहत्या इथे याला, ते पूर्ण नाम आमच्या गावाकडे येतं.
हा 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 हा
असं होऊन होऊन त्याकरता मी इथे हे केलं, बंद म्हणजे बांधून ठेवलं असं झालं.
हा हा तुमचं आता सध्या 84 वय चालू आहे.
हां हां, चालेल चालेल, सध्या रनिंग
हा हा चालतंय. आणखी काही मंदिराची आपल्याला माहिती सांगता येते या मंदिराची काही अनुभव लोकांना समजा काय असं काही?
अनुभव आले म्हणून लोक एवढे पाहिजे लोकांना एवढं.
हा नाही तेच ना, ते भरपूर गर्दी असते इथं.
हां, त्याच्या मी काय वाचा सांग स्वतः सांगितलं मी म्हणजे
पण समजा असं काही सांगायचं म्हणलं काही समजा काही तर असं. हा तसं नाही, तुम्ही सांगता का?
मग सांग नंतर मग सुटलं सांगू म्हणते ते तर मौन पण चालेल.
हा बरोबर. तुमचं मौन चालू आहे का आज? ठीक आहे ठीक आहे.
हां, 15 दिवसांची,
किती दिवस?
15 दिवसांची, एक महिन्याचं आहे.
15 दिवसच मौन धरलंय. हो का? सोमवारी. हा पुढचे येणार आहे का? हा श्रावण महिना संपल्याच नंतर का? अच्छा अच्छा. तेव्हा तेव्हा मारतो मी परत एकदा चक्कर. तुम्हाला अनुभव आहे काही त्यांच्या समजा?
हां, लहानपणची ते
हा हा अच्छा अच्छा, महाराजांचा अनुभव.
काय
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हा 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 हा
इथे ती रोज बेल होते 3333.
हा हा
3333 रोज बेल होते.
3333 रोज बेल वाहते तिथं. आपल्या ह्या पिंडीवरती का? हा हा का? महाराजांचा अनुभव आहे तुम्हाला बरोबर? हा.
पहिले संगतीला लहानपण पहिले तिथे आलो मी.
हा हा असं आहे का?
ते संगतीला आहे माझ्या ते.
तुम्ही पहिल्यापासून त्यांचं त्यांना परत भेटायला येऊ जेव्हा त्यांचं मोहनचं हे झालं.
त्यांना पूर्ण माहिती आहे. हा.
हा, तेव्हा भेटायला येऊ. हा.
मठाधिपती रामानंद सरस्वती उर्फ राजयोगी रामदास बाबा.
अच्छा, हे तुमचा परिचय समजा.
हा, तिथे लिहिले, वर लिहिलेले तिथं.
तिथं पण लिहिलंय का?
हा, तिथे तिथे वाटलं की करून घ्या.
हा हा चालेल चालेल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पारेश्वर महादेव मंदिर देवस्थान Haratkheda या ठिकाणची सविस्तर माहिती घेतली. तर आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल बाबाजींचे व मंदिराच्या सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत har har mahadev.